रामकृष्ण हरी मंडळी, आज आम्ही गेलो होतो आळंदीमध्ये असलेल्या हरिपाठ गार्डनला. तिथे गेल्यानंतर सर्वप्रथम आम्ही सर्वांसाठी तिकीट काढले. त्यानंतर आम्ही आतमध्ये गेलो. मुलींचा उत्साह एवढा वाढला की मुली पळायलाच लागल्या. छोट्या मुलींना तर काही सुचतच नव्हते, हे खेळू की ते खेळू. काही मुली इकडे चढत होत्या, काही मुली तिकडे चढत होत्या. कोणी झोका खेळत होते तर कोणी घसरगुंडी खेळत होते. पहा इथं कशी रिद्धी दिदी झोका खेळतीये. तिथे छोट्या मुलींसाठी खेळण्यासाठी भरपूर काही होतं, पण मोठ्या मुलींना तर झोक्यावर बसण्यासाठी अलाउड नव्हतं. मग त्यांनी ठरवले की आपण कबड्डी खेळायची. मग काय, दोन टीम पडल्या. त्यानंतर असा खेळ रंगला की काही विचारूच नका. बघा इथं कसं आता ज्ञानेश्वरी दिदीने सोनाक्षी दिदीला धरलं, पण ज्ञानेश्वरी दिदीच आऊट झाली. त्यानंतर श्रेया दिदीने एंट्री मारली. ते तुम्हीच पहा आता श्रेया दिदीने सर्वांना कसं आऊट केलं. त्यानंतर एंट्री केली आमच्या छोट्या पैलवानांनी. ती सर्वांना बघून घाबरत तर एवढी होती की आत जायचीच नाही, बाहेरच खेळायची. मग काय, तिला घाबरलेलं पाहून सर्व मुलींनी तिला एका हातातच पकडलं आणि तिला आऊट केलं. आता हे सगळं पाहून छोट्या मुलींना तर काही राहावेनाच, त्यांनीही मोठ्या मुलींसारखी कबड्डी सुरू केली. त्यानंतर आम्ही सर्व एवढे दमलो की आम्ही ठरवलं आता बैठे खेळ खेळायचे. मग काय, आम्ही ठरवलं की आधी खेळायच्या गाण्याच्या भेंड्या. गाण्याच्या भेंड्या खेळून कंटाळा आल्यानंतर आम्ही ठरवलं आता खेळायचं बोला बोला काय बोला. सर्व खेळ खेळून झाल्यानंतर आम्ही गार्डनमध्ये फोटो काढल्या व फोटो काढले व खाऊ खाल्ला. त्यानंतर आम्ही निघालो. हे सर्व खेळ खेळून गार्डनमध्ये सर्व मुलींना खूप आनंद झाला होता. आम्ही सर्व खूप खुश होतो. कुणालाच गार्डनमधून घरी येऊ वाटत नव्हतं, पण काय करावं, गार्डन बंद होण्याची टाईम आली होती म्हणून आम्ही सर्व घरी निघालो. तर असा होता आमचा आजचा दिवस. तुम्हाला जर आमच्या संस्थेचे अजून असेच व्लॉग बघायचे असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. रामकृष्ण हरी.